वासनेपोटी शिक्षिकेसोबत शरीरसंबंध. आजच्या या भयंकर क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर अंधार कथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण अशाच प्रकारच्या क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो मित्रांनो. ही घटना आहे कोल्हापूरजवळील एका छोट्याशा गावची. गावचं नाव आहे चिखली. शीतल, वय 28, दिसायला अत्यंत सुंदर, उच्च शिक्षित आणि नवऱ्याने टाकलेली. ती गावातल्या प्राथमिक शाळेत शिक्षिका म्हणून रुजू होते. गावात सगळे तिच्या सौंदर्यावर फिदा होते, पण तिचा एकटेपणा कोणालाही समजत नव्हता. गावातला एक श्रीमंत शेतकरी धनंजय पाटील, वय 45, लग्न झालेलं पण वासनेच्या आहारी गेलेला माणूस. त्याने शीतलच्या भोवती जाळं टाकायला सुरुवात केली. हळूहळू तिच्यावर अधिकार गाजवायला लागला. पैसे, भेटवस्तू, मदत अशा कारणांनी तो तिच्या आयुष्यात शिरला. एका रात्री त्यांनी शारीरिक संबंध ठेवले, पण शीतलला त्या नात्याचं ओझं वाटायला लागलं. शीतल त्याला टाळायला लागली, पण धनंजयला नकार मान्य नव्हता. त्याने तिला धमक्या द्यायला सुरुवात केली.
तुला कोणीही वाचवू शकणार नाही, शीतल.
त्या रात्री शीतल बेपत्ता झाली. 2 दिवसांनी गावातल्या तलावाजवळ तिचा अर्धनग्न मृतदेह सापडला. शरीरावर जबरदस्तीचे आणि हिंसाचाराचे पुरावे. Police तपास सुरू झाला. धनंजयवर संशय गेला, पण त्याच्याकडे प्रभाव, वकील आणि एक बनावट अलिबी होती. पण इथेच खरा ट्विस्ट होता मित्रांनो. शीतल मेली नव्हती, ती जिवंत होती. ती फक्त मरायचं नाटक करत होती मित्रांनो. आणि हा सगळा प्लॅन तिचाच होता. ती आणि तिची मैत्रीण कविता, जिचा नवरा धनंजयमुळे आत्महत्या करून मेला होता, यांनी मिळून हा पूर्ण कट रचला होता. शरीर सापडलेलं ते कविताचं होतं, ज्याला आत्महत्या करण्यापासून वाचवता आलं नव्हतं. शीतलने नवीन ओळख घेतली, चेहरा थोडा बदललेला आणि आता ती दूर कुठेतरी मुंबईत राहत होती. पण तिच्या मागे अजूनही काही जण लागलेले होते.